हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असा. मी नैना माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आहे मकर संक्रांती आणि तुम्हाला संक्रांतीच्या खूप साऱ्या मनापासून शुभेच्छा. तर डाळ बघितल्यानंतर तुम्हाला कळलं असेल की मी पुरणपोळ्या बनवायला लागले. मीच नाही तर आज प्रत्येक घरामध्ये पुरणपोळ्या ही पदार्थ बनतोच. तर चला मग डाळ वगैरे भाजते आणि शिजायला ठेवते. आणि आज मम्मी घरी आलेली आहे, तर मी तिच्याकडून आमटीसुद्धा करून घेणार आहे. आणि ती कशी आमटी बनवती ते ही रेसिपी तुम्हाला दाखवते. तुम्ही सुद्धा एकदा ही आमटी नक्की ट्राय करा, इतकी मस्त बनते. आणि पोळ्या फुगण्यासाठी मी दोन उपाय करते, जेणेकरून एकदम पोळ्या टम फुगतात आणि एकदम लुसलुशीत राहतात. दुसऱ्या दिवशी जरी तुम्ही पोळी खाल्ली ना तर तितकीच चविष्ट लागणार आहे, जशी की आज आपण आत्ता बनवलेले आहे. तर इतक्या मस्त अशा पोळ्यासुद्धा होत्यात. आणि मम्मीची आमटी बऱ्याच दिवसानंतर मी खाणार आहे, त्याची रेसिपी तुम्हाला दाखवते. तर पूर्ण व्हिडिओ बघा. आणि आजपासून मी काय करणार आहे, दररोज तुम्हाला पाच वाजून पंधरा मिनिटांनी माझा संध्याकाळच्या टायमाला पाच वाजून पंधरा मिनिटांनी दररोज तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल. त्यासाठी दररोज व्हिडिओ बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कसा वाटला कसा नाही. आणि शिवाय ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कसे व्हिडिओ बघायचे आहेत ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. तर मी डाळ इथे घेतलेली आहे, व्यवस्थित गरम करून घेतली, म्हणजे थोडीशी भाजून घेतली कमी गॅसवरती पाच दहा मिनटं भाजली. भाजल्यानंतर स्वच्छ धुवून घेतली आणि आता कुकरमध्ये डाळ टाकली आहे. त्याच्यामध्ये थोडीशी हळद, थोडंसं तेल टाकायचं. तेल टाकल्याने काय होतं, डाळ एकदम मऊ अशी शिजते. पाणी टाकते आणि गॅसवरती ठेवून एक शिट्टी कमी गॅसवरती एक शिट्टी करणार, जेणेकरून डाळ एकदम मस्त अशी मऊ शिजेल. शिजल्यानंतर दाखवते मी तुम्हाला की पुरण मी कसं बनवते, जेणेकरून एकदम मस्त सॉफ्ट आणि एकदम टम फुगतात पोळ्या. तर डाळ मस्तपैकी अशी शिजली आणि डाळ साईडला काढून ठेवली. डाळीचं पाणी जे असते ना, आता बरेच जण त्याला कटाचं कटाचे आमटे असे म्हणतात, पण आम्ही कटाचे आमटे वगैरे म्हणत नाही. आम्ही येळवणी काढतो त्याचं आणि नंतर त्याचे आमटे बनवतो. आम्ही येळवणी म्हणतो त्याला. तर त्याचे आमटे आम्ही बनवतो. तर येळवणीसुद्धा काढलेला आहे आणि त्याच कुकरमध्ये मी काय केलं, भातसुद्धा शिजायला टाकला, जेणेकरून म्हटलं पटकन भात आमटी सगळं काय होईल. तर स्नेहा सचिन आले तर भात आमटी तरी खातील, पोळ्याला थोडासा उशीर लागला तर. आणि आता त्यांचा यायचा टाईम झाला, तर आल्यानंतर ते जेवण करतील, माहीत नाही आता पटकन टायमाला पोळ्या होतात का नाही, नाही तर मग आल्यानंतर तीन चार वाजता पोळ्या होतील तेव्हा ते आल्यानंतर जेवण करतील. पण आता सध्या म्हणलं पटकन झालं तर आमटे भात तरी खाऊन जातील. का तर आज सकाळी नाश्ता वगैरे मी केला आणि सकाळी जेवणच नव्हतं बनवलं. का तर म्हणलं पोळ्या बनवायच्यात, पोळ्या बनवल्या की सकाळचं जेवण तसंच राहून जाईल. आणि मुलं आमटी भात खूप आवडीनं खातात, त्याच्यासोबत पापड आणि भजे वगैरे जर असलं तर मग तर काही मज्जाच. तर आता मग मी कशी आमटी बनवते ती बघूया. तेलामध्ये तिनं मोहरी टाकली, नंतर त्याच्यामध्ये थोडासा जाडसर असा चेचून लसूण टाकला आहे, कुटून नाही किंवा खूप जास्त असं बारीक लसूण नाही, फक्त तिनं ग्लासाने असा थोडासा चेचला आणि तो लसूण टाकलेला आहे त्याच्यामध्ये. नंतर गरम मसाला टाकला एव्हरेस्टचा आणि नंतर टमाटर टाकलेला आहे एक कापलेला त्याच्यामध्ये. आणि आता अद्रक लसूण आणि कोथिंबीरची दोन ते तीन चमचे समजा पेस्ट टाकलेला आहे आणि आता त्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे.
तर मसाला खूप मस्त असा पूर्ण तयार झाल्यानंतर इतका मस्त असा मसाला दिसतो ना, आणि त्याची आमटीसुद्धा खायला तेवढी चविष्ट आणि मस्त लागते. पूर्ण बघितल्यानंतर तुम्हाला समजेल. आता ह्याच्यामध्ये काळी चटणी टाकायची आणि मग मी आज नसते आली ना तर मी हिरव्या मिरच्याची आमटी बनवणार होते आज. तर इकडल्या साईडनं चटणी टाकत होती, तुम्हाला दिसत नव्हतं म्हणून तिला म्हणलं पलीकडल्या साईडनं टाक जेणेकरून व्यवस्थित दिसेल. तर का जे काळा मसाला असतो ना तो टाकलेला आहे. जर तुमच्याकडे काळा मसाला नसेल ना तुम्ही लाल चटणी टाकली ना तरीसुद्धा चालेल, काय हरकत नाही आहे. तर जेवढं तिखट टाकायचं तेवढं तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि आता व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये धनेपूड, जिरेपूड असं काही टाकलेलं नाही तिनं, फक्त गरम मसाला, काळी चटणी, हळद, मीठ, अद्रक लसूणची पेस्ट, जिरी, मो मोहरी नाही टाकले, मोहरी टाकली, जिरी नाही टाकली, सॉरी. तर हे सगळा मसाला टाकलेला आहे. आता व्यवस्थित हलवलं आहे आणि ह्याच्यामध्ये थोडंसं पाणीसुद्धा तिने नंतर ओतलं. काय झालं, पाणी ओतलेलं दाखवायचं राहून गेलं, जेणेकरून मसाला व्यवस्थित सगळं मिक्स होईल. पाणी म्हणजे जे डाळीचं पाणी काढलं होतं ते थोडंसं ओतलेलं आहे, जेणेकरून सगळा मसाला व्यवस्थित होईल आणि नंतर मसाल्याला व्यवस्थित असं तेल सुटेल. तेल सुटल्यानंतरच आपल्याला हे पाणी जे आहे डाळीचं ते टाकायचं आहे त्याच्यामध्ये. हे बघू शकता दुसरं पाणी तिनं थंड ओतलेलं नाही आणि मी सुद्धा तसंच करते, दुसरं पाणी थंड ओतत नाही. जे डाळीचं पाणी काढलेलं असते ना तेच ओतते फक्त आमटीमध्ये, दुसरं पाणी ओतलं ना चव लागत नाही आमटीला. तर बघू शकता किती मस्त असा मसाला तयार झालेला आहे. आणि जेवढा मसाला टाकला ना पहिला तेवढाच टाकलेला, फक्त थोडंसं पाणी टाकलं आहे आणि नंतर मसाला मसाल्याला सगळ्यात तेल सुटलेलं आहे, त्यासाठी एवढी मस्त अशी तरी दिसायला लागली. आणि जी डाळ होती ना तर शिजवलेली, तर ती डाळ एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अशी थोडीशी वाटून घेतली आमटीमध्ये टाकण्यासाठी. तर बघू शकता थोडीशी जाडसरसुद्धा आहे वरी. आणि ही डाळ तिनं ह्याच्यात न टाकता मसाल्यात न टाकता ही पाण्यात टाकायला लागली. मी काय करते, ही डाळ तेलामध्ये टाकून परतून घेते त्याला, पण तिनं ही डाळ सगळी पाण्यामध्ये टाकलेली आहे. आणि आता हे सगळं पाण्यात डाळ टाकून व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याला थोडंसं पाच मिनटं लागले आणि तरी पाच दहा मिनटं जर लागले ना तर पाण्यात सगळी डाळ व्यवस्थित मिक्स केली आणि नंतर मग हे सगळं पाणी ह्याच्यामध्ये ओतलं आणि वतल्यानंतर मस्तपैकी अशी तरी आली होती आमटीला. झाल्यानंतर सुद्धा पूर्ण आमटी जेव्हा तयार होती ना तेव्हा सुद्धा मला दाखवते, इतकी मस्त आमटी झाली होती ना, एकदम चवदार. तर सांगितल्याप्रमाणे की मम्मी जर आज नसते ना आली घरी तर मी हिरव्या मिरच्याची आमटी करणार होते, पण तिनं आज आली त्याच टायमाला आणि मग मी तिच्याकडून आमटी करून घेतली. तर मस्तपैकी अशी तिनं आमटी बनवली होती. पण ही नुसती त्यामध्ये माहीत आहे काही भाजी वगैरे नसली तर फक्त डाळीची आमटी पण पोळीसोबत खायला इतकी भारी लागते ना ही आमटी. आता सगळेजण बनवतात पण सगळ्यांची पद्धत ना एकदम वेगळी वेगळी असते आमटी बनवण्याची. स्नेहा आणि सचिन पण आता आल्यात, तर डाळ आमटी आणि भात तयार झाल्या तर ते खातील दोघंजण. चला चल सगळे सगळ्यांना गोळा करून जाऊ.
हां हां चालतं जाऊ ना.
मला वाटलं जेवण बनवलं असेल माझ्या मायने. बघ माझी मेहंदी बघ ना.
चाटलं ना काकी मी तसं चाटलं होय गे रे.
चाट होते ना.
तर मस्तपैकी अशी मम्मीने आमटी बनवली आणि स्नेहाचा आणि मम्मीचा प्लॅन चालला विद्यापीठात जायचा आज, तर त्या दोघी जाणार आहेत. आणि सजनला पण आमटी भात खायला दिला. आणि आता म्हटलं आता पोळ्या बघते निवांत करते. आता पीठ वगैरे मळून ठेवलं मी आणि त्यांचं खाऊन वगैरे झालं ते गेले. आता इथे मी पुरण बनवायला लागले. तर आधी कढईमध्ये मी तूप टाकले दोन चमचे, त्याच्यामध्ये डाळ टाकली आणि डाळ टाकल्यानंतर गूळ तुकडे करून टाकलेला आहे. आणि आता ही गूळ आणि डाळ दोन्ही एकजीव मस्तपैकी मिक्स होईपर्यंत आपल्याला हे हलवायचं आहे. जसा गूळ वितळेल ना तसं एकदम अशी डाळ पूर्ण अशी पातळ होईल. आणि जोपर्यंत पूर्ण गूळ व्यवस्थित वितळून एकदम असा घट्ट होत नाही ना एकदम सारण त्याचं सगळं, तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित गॅसवरती ठेवून मिक्स करायचं आहे. आणि करपू द्यायचं नाही ना तर मग पोळ्याला ना चव व्यवस्थित लागणार नाही, चांगली चव लागणार नाही, त्यासाठी करपू नाही द्यायचं, सतत हलवत राहायचं आहे. पाहिजे तर तुम्ही कमी गॅसवर करा जेणेकरून चिटकणार नाही. आणि पूर्ण गूळ पातळ झाला ना तर फास्ट गॅस करून पाच मिनटं तुम्ही हे करू शकताय, गरम करू शकताय, पण ते पण लक्ष देऊन करपवलं नाही पाहिजे खाली. नंतर ह्याच्यामध्ये मी विलायची थोडीशी जायफळ हे एक दोन चमचे साखर घेतली मिक्सरच्या भांड्यामध्ये, विलायची आणि जायफळ थोडीशी टाकली, एकदम बारीक पावडर केली. आणि आता ही पावडर मी ह्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे ही पावडर ह्याच्यात टाकलेले आहे. आणि पावडर टाकल्यानंतर पुरणाचा इतका मस्त असा सुगंध सुटला होता ना, खूपच छान, जेणेकरून आपल्या पोळीला एकदम वेगळी चव येते आणि एकदम चविष्ट अशा पोळ्या होतात. सारण बघू शकता त्याच्यामधलं पुरण किती पातळ झालेलं आहे, एकदम असं पातळ झालं आहे. आता हे पातळ पुरण पूर्ण घट्ट होईपर्यंत मला असंच सतत हलवत राहायचं आहे. आणि ह्यानीच काय होतं आहे, पोळ्या एकदम अशा मस्त होतात. पुरण तुम्हाला दाखवणार आहे की कसं बनतं आहे, जेणेकरून पोळ्या एकदम मस्त अशा टम फुगतात. आणि पुरण जर पोळी अशी वरी पकडली ना तर पुरण एकदम एका साईडला पूर्ण जाईल, इतकं पुरण असे गुबगुबीत अशा पोळ्या होतात. पुरण चांगलं झालं की पोळ्या एकदम मस्त होतात. तर दोन कामं करायचे ते म्हणजे पीठ चांगलं झालं पाहिजे आणि दोन दुसरं म्हणजे की पुरण चांगलं पाहिजे झालं पाहिजे. पुरण आणि पीठ दोन्हीचं चांगलं असलं ना तर पोळ्या तुम्ही जरी पहिल्यांदा करायला लागलात ना तरीसुद्धा तुमच्या पोळ्या एकदम मस्त लुसलुशीत एकदम टम फुगतील. तर तुम्हाला दाखवते मी पुरण कसं बनवते. आता ही पंधरा ते वीस मिनटाच्या वरी मला टाईम झाला, नंतर एकदम घट्ट असं पुरण तयार झालं, सगळा गूळ व्यवस्थित वितळला, मी गॅस बंद केला आणि लगेच गरमागरम पुरण वाटायला सुरुवात केलेली आहे. हे पुरण वाटायला ना पाच ते दहा मिनटात होतो, खूप जास्त वेळ लागत नाही, का तर आपण चाळणीमध्ये पुरण वाटतो आणि चाळणी खरंच खूप फायद्याची आहे पुरण वाटण्यासाठी. जर तुमच्याकडे नसेल ना पटकन अशी चाळणी आणा आणि घरी ठेवा. सगळे काय कामं करते, काय गाळायचं असलं तर गाळू शकता, त्याच्यामध्ये भाज्या वगैरे धुवून ठेवू शकता जेणेकरून पाणी निपटून जातं आणि पुरण वाटायसुद्धा एकदम मस्त होतं. पुरण तुम्हाला दाखवते किती मस्त असं तयार झालेलं आहे.
एकदम सुट सुटीचं एकदम सुक्कं पुरण होतं, जेणेकरून पोळ्या खूप छान होतात. बघितलं किती मस्त असं पुरण झालेलं आहे. पुरण पात्रातसुद्धा काय होतं, असं पुरण पडत नाही आणि जरी पडलं ना त्याला खूप जास्त मेहनत करावं लागते, हाताने खूप जास्त वडावं लागतं. त्यासाठी आता मस्तपैकी बऱ्याच मला वाटतं सगळीकडं चाळणी वापरतात पुरण वाटण्यासाठी, जेणेकरून पटकन होतं. आणि पाटा ज्यांच्याकडे असेल तर ते पाट्यावरती वाटतात, मग तर चाळणीपेक्षा सुद्धा पाटा चांगलाच आहे. पण आजकाल सगळीकडे पाटे बऱ्याच जणांकडे आहेत, पण माझ्याकडे नाही, आणि कोणाकडे बऱ्याच जणांकडे नसेल तर ते चाळणीनं वापरतात. पण मला ह्याच्यावर मस्त वाटतं, चाळणीवरच पुरण वाटणं खूप बरं वाटतं. ठीक आहे, झटपट होतो, खूप जास्त वेळ लागत नाही. मला पाच ते दहा मिनटात हे पुरण, तर दहा मिनटात पुरण तयार झालं आहे. आणि आता मस्तपैकी अशा पोळ्या करायला सुरुवात करते. एकदा पोळ्या करायला लागल्यानंतर पूर्ण पोळ्या होईपर्यंत थांबणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे की आता एक सांगते ते म्हणजे की दोन आहेत जे उपाय जे तुम्हाला सुद्धा करायच्यात पोळ्या करताना, ते म्हणजे की पीठ खूप चांगलं मळायचं आहे आणि दुसरं म्हणजे की पुरण खूप चांगलं वाटायचं आहे. हे दोन्ही जर व्यवस्थित असलं ना तुमच्या पोळ्या एकदम लुसलुशीत आणि खूप जास्त असे टम फुगणार. सगळ्या पोळ्या फुगतील, असं नाही की एक पोळी फुगल दुसरी फुगणार नाही, तर सगळ्या पोळ्या फुगतील. तर चला अशा पोळ्या बनवायला सुरुवात करूया आपण. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पहिली पोळी थोडीशी चिटकणार आहे तव्याला, थोडीशी नॉर्मल, का तर तवा थोडासा आपला थंड गरम चेक करण्यासाठी आपल्याला पहिली पोळी थोडीशी चिटकणारच आहे तव्याला, नॉर्मलशी, पूर्णपणे नाही. आणि नंतर मग दुसऱ्या पोळीपासून सगळ्या पोळ्या एकदम मस्त होणार आहेत. शिवाय पुरण आपलं खूप जास्त जास्त भरायचं आहे, पुरण भरताना चिंगूटपणा करायचा नाही. बघितलं ना पुरण मी किती भरलेलं आहे. पीठ थोडंसं घ्यायचं आहे आणि पिठापेक्षा जास्त पुरण भरायचं आहे त्याच्यामध्ये, तेव्हा आपली पोळी एकदम अशी अशी गुबगुबीत होणार आहे. एका साईडला जर पकडलं ना पोळीला तर पूर्ण एका साईडला असं पुरण गच्च भरून आलं पाहिजे. असं असं मस्तपैकी असा हुंडा करून घ्यायचा आणि जितकी मोठी लाटता येते पोळी तितकी मोठी पोळी लाटायची आहे. आणि मस्तपैकी तूप लावून शेका किंवा तेल लावून शेका, तुमच्या आवडीनुसार काही लावून शेका. मस्त अशा पोळ्या तयार होतात. तर चला मी पटापट पोळ्या करते आणि तुम्हाला दाखवते की मी कशा मस्त अशा पोळ्या केलेल्या आहेत. तुम्ही सुद्धा अशा पोळ्या करू शकताय करू शकता की आता बऱ्याच जणांना काय होते, पोळ्या बनवता येत नाहीत आणि बरेच जण असे आहेत की माझ्यापेक्षा सुद्धा हजार पटीने पोळ्या चांगल्या बनवत असेल मी सांगते. तर खूप छान छान पोळ्या बनवतात. बरेच जण तेलावरती पोळ्या बनवतात लाटून, बरेच जण पाण्यावरती सुद्धा लाटून बघतात. एक पीठ असं ओलसर असतं त्याच्यावर सुद्धा बनवतात, कोणी कागदावर पोळ्या बनवतं आहे. तर मी बरेचसे व्हिडिओसुद्धा बघितले की बरेच जण काय काय लावून लावून पोळ्या बनवतात. तर मला पीठ लावूनच पोळ्या बनवता येतात, पाणी वगैरे किंवा तेल लावून बनवता येत नाही. तर एक आजीचा व्हिडिओ बघितला होता मी मागं, तर त्या तेल लावून पोळ्या बनवत होत्या पूर्ण हाताने अशा तेल लावायच्या वरती आणि नंतर मग हाताने अशा दाबून दाबून पोळ्या बनवायच्या. थोडंसं लाटणं फिरवलं तर फिरवलं, नाही तर त्यांनी पूर्ण पोळी पोळी पाट भरून हाताने अशी थापून थापून पोळी बनवली आणि एकदम मस्त अशी झाली होती. आणि लाटण्यानंतर न लाट म्हणजे लाटण्याने टाकली त्यांनी, हाताने नाही टाकली अशी, लाटण्याला अशी अशी गोल गोल केली पोळी आणि ती मग नंतर तव्यावर पसरली. तर तशा पोळ्या नाही येत आपल्याला.
तर मला तर नाहीत, तुम्हाला येत असतील तुम्हाला पटकन कमेंटमध्ये सांगा. मला तर लाटण्याने अशी लाटूनच पोळी बनवता येते आणि जर शिकलो ना आपण करायची तशी पोळी तर सुद्धा येईल, पण मला वाटत नाही ती लवकर जमल म्हणून. ठीक आहे, चला पोळी उलटते, तुम्हाला दाखवते. थोडीशी तव्याला चिटकणार आहे पोळी का, तर हा व्हिडिओ मी नंतर बनवते, त्यासाठी मला कळलं की पोळी थोडीशी चिटकलेली आहे तव्याला. हे बघा, थोडंसं त्याचा पापुडा आहे ना वरचा पोळीचा, ती थोडासा तव्याला चिटकला होता. आता दुसऱ्या पोळीपासून सगळ्या पोळ्या एकदम मस्त अशा टम फुगल्या होत्या आणि पूर्ण झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला दाखवते की पोळ्या किती साऱ्या बनवल्या. चपात्यासुद्धा बनवायच्यात का, तर मला आमटी, चपाती आणि भात खायला आवडतो, त्यासाठी मी चपात्यासुद्धा थोड्याशा बनवून ठेवते. आणि शिळी पोळी आणि आमटी सचिनला आणि स्नेहाला दोघाला माहीत नाही, खूप जास्त आवडते दोघाला शिळी पोळी आणि आमटी डुबून खायला त्याच्यामध्ये. पण मला आवडत नाही, मला आमटी भात आणि चपाती आवडते. तर चला त्यासाठी मी चपात्यासुद्धा थोड्याशा बनवणार आहे. आणि काय झालं, आज मी काळी साडी घातली होती आणि आमच्या बाजूच्या ताई आल्या तर त्यांनी मला सांगितलं की ताई काळी साडी घालायची नसते आज. तर म्हणलं स्नेहा म्हणत होती काळी साडीच आहे आज घालायची. मग ते म्हणलं नाही आज काळी साडी नसते घालायची, मी पण काढ घातली होती, माझी आई नको म्हटली म्हणून मी काढून टाकली. तर म्हणलं ठीक आहे, मग मग मी पण काढली आणि नंतर ही घातली जी भेटली ती पटकन घालून घेतली. दुसरी गोष्ट म्हणजे की स्नेहाने काय केलं, स्नेहानेसुद्धा साडी घातली आणि तिला घालता येत नाही, तिनं मला घालून मागितली. परत ही नको घालू ती घाल, ती नको घालू ती करत असं तिनं दोन तीन साड्या काढल्या आणि एक एक साडी ओढता ओढता सगळ्या साड्या खाली तिनं पाडल्या. मी तुम्हाला दाखवते नंतर, तिने एका साईडला सगळ्या साड्या अशा ढकलून ठेवल्यात आणि बराच वेळ तिनं साडी वगैरे घातली, फोटो वगैरे काढले आणि नंतर काढून साईडला तशी ठेवली आणि मम्मीसोबत ती पण निघून गेली. तुम्हाला सांगितलं होतं ना ती विद्यापीठात जाणार आहे, मम्मी ती दोघेजण विद्यापीठात गेल्या आणि साड्याचा ढीग असाच पडला आहे. आणि मला म्हणले आता मम्मी मी आल्यावर करते, नाहीतर मग राहू दे उद्याच्याला करते. आता उद्याच्याला ती क्लासला जाईन आणि मग ती मलाच करावं लागेल. त्यासाठी बघते मला जसा वेळ भेटेन तसं सगळ्या साड्यांच्या घड्या घालते आणि साड्यांच्या घड्या घालायच्या म्हणलं ना थोडासा वेळच पाहिजे, का तर आता साड्या पण भरपूर आहेत. आणि दुसरं म्हणजे की म्हणलं आता कपाटात साड्या पडलेल्या असेल तर व्यवस्थित करते आणि नीटच ठेवते नंतर. तर बघते आज वेळ भेटला तर ठीक आहे, नाही तर साड्या मग सगळ्या ढकलून ठेवते आणि उद्याच्यालाच करते. पोळी बघू शकता किती मस्त असे झालेलं आहे. तर असं आहे. आणि जवळच नाही आम्हाला साडी घालून दे म्हणली ना तर मला लहानपणीची आठवण आली. तर गावाला पण असायचो ना आम्ही, तर पंचमीला म्हणा सगळ्या बाया करायच्या झोक्यावरती मस्तपैकी नटून खटून झोका खेळायला जायच्या. आणि झोका खेळायला गेल्यानंतर पोरी पण बारकाल्या असायच्या त्यांच्यासोबत साडी घालून. तर मग आम्ही पण म्हणायचं की साडी आम्हाला पण घालून द्या म्हणायचं. कधी तर घालून द्यायच्या, मम्मी घालून द्यायची कधी साडी नसली तर मग ओढणी बांधायची आणि ओढणीची साडी घालायची. बघितलं, पण एवढी का साडी घालायची काय आवड नव्हती आम्हाला, जास्त खेळायचीच आवड होती. पण स्नेहाचं मला लगेच मला आठवलं की स्नेहा म्हणते मला पण संक्रांत आहे ना आज, मला पण साडी घालून दे, मला पण साडी घालायची. मग नुसतं ठीक आहे म्हटलं चल मग घालून देते, तिला पण साडी घालून दिली आणि तिनं थोडे फोटो वगैरे काढले. आणि कुठं काय आपण थोडे बाहेर इकडे तिकडे जात होतो पहिले लहान असताना खेळायला म्हणा, साडी घालून नटायला मैत्रिणी असायच्या. तिने काय मस्तपैकी घरातच साडी घातली, गेली टॅरेसवरती थोडं फिरून आली आणि साडी काढून लगेच ठेवली. म्हणलं बघ एवढ्यासाठी तिला साडी घालायची होती, पाच दहा मिनटासाठीच घातली तिनं फक्त.
आणि मम्मीचा फोन आला की येच नाही पटकन जाऊ म्हणून लगेच काढली आणि ठेवली आणि लगेच गेली मम्मीसोबत. आणि त्याच्यासाठी मला अर्धा एक तास तिनं रागवलं की ही साडी घालून दे, ती घालून दे, माझं इथं डोकं बांधून दे, अशी पिन लावून दे. म्हणलं काहीच नाही हात पण. तर बघितलं ना कशा मस्त अशा टम पोळ्या फुगायला लागलेल्या आहेत. फक्त पुरण चांगलं झालं आणि पीठ चांगलं झालं ना तर पोळ्या खूप छान आणि मस्त होतात, एकदम लुसलुशीत आणि एकदम टम फुगतात. आणि लाटणं काय करायचं, पोळ्या करताना खूप जास्त असं खरडून म्हणजे जास्त जोर लावून लाटायच्या नाहीत पोळ्या, एकदम हलक्या हाताने पोळ्या लाटायच्या, जेणेकरून एका साईडला जाड आणि पातळ अशा पोळ्या होणार नाहीत, एकदम एकसारख्या सगळीकडे अशा टम फुगतील. आणि कड आणि मधी एकदम सेम पोळ्या झाल्या पाहिजे, असं जाड क ते पोळीचं म्हणजे काटणं जाड झाले नाही पाहिजे आणि मध्ये पातळ पोळ्याचे झाले म्हणजे एकसारख्या सगळ्या पोळ्या झाल्या पाहिजेत. तर तेव्हा अशा पोळ्या अशा मस्त अशा फुगतात. बघितलं ना किती मस्त अशा पोळ्या तयार झाल्यात. एकदम फुगले ना, थोडेसे वाफ निघली ना तर पोळीची हवा गेली की पोळी थोडीशी अशी खाली बसते लगेच. तर चला तुम्हाला सुद्धा अशा पोळ्या करायच्या असतील तर पटकन करा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशा म्हणल्यात. आणि तुम्ही आणखीन एक सांगते म्हणजे गव्हाच्या पिठाच्या न पोळ्या करता मैद्याच्या सुद्धा बरेच जण पोळ्या करतात, ज्या पांढऱ्या शुभ्र अशा पोळ्या होतात तर त्या पोळ्यासुद्धा तुम्ही करू शकता. पण गव्हाच्या पोळ्याच कधी पण खाल्ल्या चांगल्या, मैद्याच्या पटकन पचायला जड जातात. पण तुम्हाला जर करायच्या असतील तर तुम्ही करू शकता गव्हाच्या किंवा मैद्याच्या, ठीक आहे. तर चला मम्मीनं बनवलेली आमटी कशी झालेली आहे ती तर तुम्ही मग बघितलेलीच आहे, तरीसुद्धा तुम्हाला एकदा दाखवते की आमटी खाल्ल्यानंतरसुद्धा स्नेहाचं स्वप्न स्नेहाचं आणि सचिनचं दोघांचं जेवण झालं तरीसुद्धा मस्त एकदम असे तरीदार आमटी आहे, ते तुम्हाला दाखवते. आणि सगळ्या पोळ्या एकदम अशा टम फुगलेल्या आहेत बरं का, एक पण असं नाही की पोळी फुगलेली नाही. माझ्याकडून थोडंसं असं झालं की दोन तीन पोळ्याला ना व्यवस्थित असं तेल लागलंच नाही कढीला, थोडंसं कढी थोडंसं पांढऱ्याचं राहिल्या आणि नंतर मला ते व्हिडिओमध्ये समजलं की मी व्यवस्थित असं तेल लागलंच नाही आहे पोळीला. बघितलं ना, पण पोळ्या किती मस्त झाल्यात, एकदम लुसलुशीत आणि भरून पुरण एकदम अशा गच्च झाल्यात. तर बघू शकता मस्तपैकी अशा एवढ्या सगळ्या पोळ्या केल्यात आणि एकदम टोपलं गच्च भरून गेलं एवढ्या पोळ्या केल्यात. आणि ज्या घडी करून ठेवल्यात ना त्या वरच्या चपात्या आहेत. तर बराच वेळ गेला मला हे सगळ्या पोळ्या आणि चपात्या बनवायला. आता सगळ्या बनवून तयार झालेलं आहे. थोडंसं पुरण उरलं होतं तर ते डब्यामध्ये असं ठेवलं आहे. आता बघते हे संपल्यानंतर दोन दिवसांनी किंवा दोन तीन दिवसांनी ह्या पोळ्या बनवून मी दोन तीन पोळ्यांचं पुरण उरलेलंच आहे. आणि जास्त करून अशा पोळ्या आवडीनं खात नाही आहेत, पण तरीसुद्धा बनवते सगळ्याला एक एक दोन दोन तुमच्या वाटणीच्या पोळ्या बनवल्यात असं म्हणून खाते. का तर आपण सारखं सारखं पोळ्या बनवत नाही, कधी सणावाराला बनवतं सगळ्यांना खाल्लं तर बरं वाटतं. आणि बघू शकता मम्मीनं बनवलेली आमटी किती मस्त आहे, एकदा तुम्हाला हलवून दाखवते.
एकदम मस्त आमटी झाली, ती तरीवाली आमटी तयार झालेली आहे. येळवणीची आमटी किंवा काय आमटी म्हणलं तर ठीक आहे, आमटी म्हणतो आम्ही ह्याला फक्त. आता बरेच जण कटाची आमटी, मी बरेचसे व्हिडिओ बघते त्यावरती हेच असतं की कटाची आमटी अशी बनवायची. कटाची आमटी आम्ही नाही म्हणत, फक्त आम्ही आमटी म्हणतो. तर मस्तपैकी अशी आमटी तयार झाली आहे, तुम्ही सुद्धा अशी आमटी बनवून बघा.
एकदाच्या पोळ्या करून झाल्या आणि आता मला भजे बनवायच्या. तर इथं ताटामध्ये मी हे बघा कांदे घेऊन बसले आणि म्हणलं कांदे कट करते आणि भजे बनवते. पप्पाला जेवायला बोलवले, म्हणलं पुरणपोळ्या बनवल्या त्या का तर त्यांच्या घरी बनवल्या नाहीत, पनीरची भाजी पुऱ्या वगैरे बनवल्या, त्यांच्या घरात पोळ्या कोण खात नाही. आणि शिवाय आमच्याकडे सुद्धा कोण खात नव्हतं, पण मी खात नव्हते, म्हणजे सचिन वगैरे खातात, बाकी कोण खात नाही. आमच्यातसुद्धा येतो पोळ्या, तरीसुद्धा मी करते. आणि मम्मीसुद्धा काय करते, माझ्या मोठ्या भावाला थोड्याशा आवडतात पोळ्या, म्हणजे तो खातो, पण बाकी घरात दुसरं कोणीही पोळ्या खात नाही. तरीसुद्धा मम्मी ती असल्यानंतर करते. पण आता मोठा भाऊ बाहेर गेला, तर आता म्हणली पोळ्या पोळ्या तर काय पोळ्या बनवत नाही म्हणली, पनीरची भाजी पुऱ्या वगैरे काय काय त्यांच्यात बनवले. तर पप्पाला म्हणलं या घरी, तर नको म्हणत होते मला नाही यायचं आणि पोळी मी खात नाही, तरी म्हणलं या थोडीशी आमटी भात वगैरे खातात या म्हणून बोलवले. तर आता बघते आणखीन एकदा फोन करते, आले तर ठीक आहे, म्हणजे जर यायचे असतील तर मी भजे बनवते, नाही तर मग सचिन आल्यानंतर भजे वगैरे बनवते. गरम भजे खायला चांगलं लागतात, बाकी थंड खायला नाही लागत चांगलं. मम्मी आणि स्नेहा बाहेर गेली, विद्यापीठात गेले तर असते तर दोघीजणी, आणि स्वप्नील खाली गेल्या खेळायला. तर पायाला मुंगी आल्यासारखं झालं तर माझ्या पाच दहा मिनटं बसते. आणि स्नेहाने इतक्या सगळ्या साड्या खाली काढल्यात आणि काढता काढता सगळ्या साड्या त्याच्याकडून खाली पडल्या. तर आता म्हणली मी आल्यानंतर घड्या घालते, तर आता काय तिच्याच्यानं काय होणार नाही घड्या घालणं, का तर आता ती येईल फिरून आणि मग नंतर मग ती आल्यावर म्हणे राहू दे आता उद्याच्याला घालते, आणि उद्याच्याला ती क्लासला जाईल, तर मग मलाच करणं आहे. त्यासाठी आता तुम्हाला दाखवते किती सगळ्या साड्या तिने खाली पाडल्या. तर हे बघू शकता स्नेहाने एवढ्या सगळ्या साड्या वरतून कपाटातून खाली पाडल्यात, अर्ध्याने मी इथं खाऊन ठेवल्यात वरती आणि सगळ्या खाली अशा टाकल्यात. मला म्हणली जाऊ दे आता मी आल्यानंतर घड्या घालते, आता तिचा काही भरोसा नाही ती घड्या घालेल म्हणून, का त्याकडे वेळ भेटणार नाही, संध्याकाळी उशिरा येईल आणि नंतर उद्या सकाळी क्लासला जाईल. तर आता अशा ठेवू शकत नाही मी, त्यासाठी मला घड्या घालणं गरजेचंच आहे. मग तर आता मला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा मी घड्या घालते.
तर असंच नाही काम आहे, सगळ्या साड्या पाडून ठेवल्यात, आता बघू जेव्हा होतील तेव्हा घड्या घालते.
तर मम्मीने बनवलेली आमटी खरंच खूप मस्त झालेली आहे आणि बऱ्याच दिवसानंतर मी अशी आमटी तिच्या हातची खाल्ली. का तर आता इकडे आल्यानंतर मी तिला बनवायला लावली नव्हती, बऱ्याच दिवसानंतर तिनं माझ्या आता आमटी आता बनवून दिली. आली होती सहजासहजी बनवायच्या टायमाला आली आणि तिला म्हणलं बनवून दे, तिने एकदम मस्त अशी आमटी बनवली. आणि काय झालं आता आपण हमेशा बनवतोय, म्हणजे मी बनवते हमेशा माझ्या हाताने, पण आता सारखे सारखं स्वतःच्या हाताने खाऊन ना कंटाळा येतो, पण कधीतरी जर दुसऱ्याच्या हातचं खायचं म्हणलं ना तर बरं वाटतं. आणि आणि जर मम्मीच्या हातचं जर भेटलं ना मग तर काय नाही, मज्जाच मज्जा. आणि काय होतं बऱ्याच वेळा जर भाजी बनवायच्या टायमाला जर ती आली ना तर मग ती मला भाजी बनवून देते बनवून देते. पण असं होतं की मी बनवले तिनं बनवलेली भाजी मला आवडते, कधी कधी सचिनला पण आवडते, पण स्नेहाला स्वप्नीला आवडत नाही, का तर ती मिरच्या वगैरे असे टाकून बनवते ना, आणि आमच्या घरात मिरच्या खाणं म्हणजे कुणालाच आवडत नाही, मिरच्याची भाजी कुणालाच आवडत नाही आणि मला मिरच्याची भाजी खूप जास्त आवडते असं आहे. आणि मग तिला माहीत आहे की मला मिरच्याची भाजी आवडते, मग घरी मेथी म्हणा किंवा पालक म्हणा असं काय भाजी बनवली ना, कांद्याची पात, तर बनवल्यानंतर ती मला देते आणि तिने दिल्यानंतर मग हे कुणी खात नाही घरातली भाजी, असं आहे. का तर ह्यांना फक्त चटभाजीमध्ये बिलकुल कोणत्याही मिरची जमत नाही त्यांना, असं आहे. तर ठीक आहे, चला. तर शिळी पोळी आणि आमटी खायलासुद्धा खूप चवदार लागते. तुम्ही कधी खाल्ली नसेल तर खाऊन बघा एकदा. आणि हा व्हिडिओ मी इथं संपवते. तुम्हाला सुद्धा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. व्हिडिओ होते चल तोपर्यंत बाय बाय.